आता मग लोक म्हणतील की मग आम्ही काही संन्याशी व्हायचं का, विरक्त राहायचं का, आम्ही लग्न करायचं नाही का, असे प्रश्न पण काही लोकांचे येऊ शकतात.
<chuckles> हां, हां. बरोबर.
आम्ही तेही सांगू इच्छितो की आपण असं म्हणत नाहीये. बघा, प्रपंचात राहून सुद्धा संत एकनाथ महाराजांनी उच्चांक गाठला, संत तुकाराम महाराजांनी उच्चांक गाठला, मनुष्य देहाचं सार्थक केलं.
हं. बरोबर.
ते आदर्श डोळ्यासमोर ठेवले पाहिजे की परमार्थ सुद्धा करता येतो प्रपंचात राहून.
हं. करेक्ट. हं.
मग प्रत्येकाने ते केलं पाहिजे. त्यांनी काय केलं, प्रपंचात राहून सुद्धा सतत मन मात्र देवाशी कनेक्टेड ठेवलं.
बरोबर.
तनानी संसारात आहात, तनानी प्रपंचात आहात, पण मनाने ईश्वर चिंतनात राहायला पाहिजे.
हं.
हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, कारण मनुष्य शरीर त्याच्यासाठी दिलेलं आहे.
करतो. वाह! हं.
पण मग लोक म्हणतात मग हे म मनाला हे गोष्टी आवडतात, मग काय करायचं?
हां. हां, हां.
आम्हाला वाटतं की आम्ही देवाचं चिंतन करावं, देवाची भक्ती करावी, पण हे मन काय आवरत नाही. अशा अनेकांचे प्रॉब्लेम्स आहेत बरं का.
हं. हं, हं.
म्हणजे इच्छा असताना सुद्धा ते नामस्मरण करू शकत नाहीत, इच्छा असताना सुद्धा ते भक्ती मार्गामध्ये प्रोग्रेस करू शकत नाहीत, कारण त्यांचं मन कंट्रोल होत नाही.
बरोबर. हं. हं.
अनेक वासनांच्या आहारी त्यांचं मन जातं, तर तेही स्वाभाविक आहे, ते काही अडचण नाही.
बरं.
कारण सांगतो, आपलं मन जे आहे ते करोडो वर्षांपासून आपल्यासोबत आहे.
बरोबर.
हे शरीर मात्र ह्या जन्माचं आहे.
हं, हं.
शरीर आपला सोबती सत्तर ऐंशी वर्ष राहतो, नव्वद वर्ष राहील जसं त्याची आयुष्य असेल, त्यानंतर त्याला जाळून टाकलं जाईल, नाही तर पुरून टाकलं जाईल.
<chuckles> त्याप्रमाणे. हं.
तर हा शरीर जे आहे ते काही वर्षांचा सोबती आहे, पण आपल्या आत बसलेलं जे मन आहे ते मन मात्र या सत्तर ऐंशी वर्षाचं नाही आहे.
हं. <chuckles> ते बरोबर.
हे आपल्याला समजलं पाहिजे की हे आपलं करोडो वर्षांचा सोबती आहे. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला मागच्या जन्मात आवडत होत्या ते कोणत्या तरी शरीरात का असेना, त्या गोष्टी ह्याही जन्मात आवडणार आहेत.
करेक्ट. त्याच हं. अगदी बरोबर.
आता मग चौऱ्याऐंशी लाख शरीरांमध्ये आपण जेव्हा फिरतो, हा जीव जेव्हा फिरतोय तर त्या शरीरांमध्ये त्यांनी आहार, निद्रा, भय, मैथुन या चारच गोष्टी केलेल्या आहेत आणि करोडो वर्ष केलेल्या आहेत.
हं, हं. हं. करेक्ट. <chuckles>
मग स्वाभाविकपणे ते आवडणारच. आहार आवडणार, निद्रा आवडणार, सुरक्षा आवडणार आणि मैथुनही आवडणार.
आवडणार.
मग हे स्वाभाविक आहे.
बरोबर.
परंतु मनुष्य शरीर मात्र देवाने त्यासाठी दिलेलं नाहीये. हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या शरीरामध्ये आपण ते मौज मजा केलेली आहे, आणि तेच मन आज ह्या शरीरात आलेलं आहे, म्हणून आपल्याला त्या सवयी आहेत,
नाहीये. हं. करेक्ट.
म्हणून आपल्याला त्या आवडतात, त्या वासना आवडतात, मन त्यामागे लगेच पळतो.
हं.
तर हे काही प्रॉब्लेम नाही, परंतु आपल्याला ही जाणीव पाहिजे की आपण जे चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या शरीरामध्ये केलंय ते जर ह्या ह्या शरीरात सुद्धा जर केलं तर मग जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला?
हं. तेच काय? अगदी बरोबर.
देवाने हे शरीर तर त्यासाठी दिलेलं नाही.
नाही. हं.
देवानी मनुष्य शरीर मन निग्रहासाठी दिलेलं आहे, मनोरंजनासाठी नाही.
नाही. वाह!
देवाने हे शरीर इंद्रिय संयमासाठी दिलेलं आहे, इंद्रिय तृप्तीसाठी नाही.
हं. हं.
हे शरीर विषय त्यागांसाठी दिलेलं आहे, विषय भोगांसाठी नाही.
वाह!
त्यामुळे मोक्ष प्राप्ती आपला उद्देश असला पाहिजे, कारण मनुष्य जन्म हा फार दुर्लभ आहे.
हं. हं.
पुण्य आणि पाप समसमान झाल्याशिवाय हे शरीर आपल्याला प्राप्त होत नाही.
बरोबर.
पुण्य जास्त झालं की आपण स्वर्ग लोकात जातो, पाप जास्त झालं की नरक लोकात जातो.
बरोबर.
म्हणजे कधीतरी एकदा भेटलेला जन्म आहे,
करेक्ट.
कधीतरी एकदा क्वचित अकस्मात आपल्याला ते प्राप्त झालेलं आहे. म्हणून देव भागवत ग्रंथामध्ये सुंदर ओळी आहे, पुढती नरदेहाची प्राप्ती होईल येथ नाही युक्ती, या लागी सांडुनी विषय आसक्ती, भावे श्रीपती भजावा.
बरं.
मग देव म्हणतो की तू वासनांच्या पाठीमागे नको लागूस, विषय वासनांमध्ये गुरफटलास तर मग परत जनावरांच्या जन्माला तुला जावं लागेल.
हं. हं, लागेल.
हा मनुष्य जन्म फार भाग्याने प्राप्त झाला, तर तू आता विषय वासनांचा त्याग कर आणि श्रीपती म्हणजे भगवंताचं भजन कर आणि या जन्माचं सार्थक करून घे.
हं. हं. हां.
कारण या शरीरामध्ये आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंतच या देवाची प्राप्ती होऊ शकते.
हं.
जर हे शरीर गेलं आणि तुम्हाला जनावराचं शरीर भेटलं, तुम्हाला गोमातामध्ये समजा जन्माला आले, कुत्र्यामध्ये बांदरामध्ये गेले, त्या जन्मामध्ये देवाची प्राप्ती होणार नाही,
नाही. बरं.
हे शक्य नाही. फक्त मनुष्य शरीरातच ते वरदान आहे. म्हणून ह्या शरीराचा उपयोग आपण ईश्वर प्राप्तीसाठी म्हणजेच भक्तीसाठी केला पाहिजे, हा मुद्दा आहे.
हं. हं.
तर आपण ह्या अनुष्ठान परंपरेबद्दल बोलत होतो, तर ही अनुष्ठान परंपरा ही करायला लावते.
बोलत होतो. बरं.